परिसर अभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी, स्वाध्याय, पाठ तिसरा, पृथ्वी आणि जीवसृष्टी. चला या पाठाचा स्वाध्याय आपण या व्हिडिओमधून पाहूया. प्रश्न पहिला, काय करावे बरे उन्हात फिरले की त्वचेवर चट्टे पडतात? उत्तर, शक्यतो कडक उन्हात फिरूच नये. बाहेर जाणे आवश्यक असेल तर छत्री वापरावी. उन्हाळ्यात सुती कपडे वापरावेत. सनस्क्रीन मलम लावावे म्हणजे त्वचेवर चट्टे पडणार नाही. प्रश्न दोन, जरा डोके चालवा. अ, सूक्ष्मजीव महत्त्वाचे का आहेत? उत्तर, अन्नसाखळीत सूक्ष्मजीवांची महत्त्वाची भूमिका आहे. वनस्पतींच्या व प्राण्यांच्या मृत अवशेषापासून सूक्ष्मजीव पुन्हा माती व क्षार बनवतात, म्हणजे विघटन करतात. म्हणून पृथ्वी तलावर सूक्ष्मजीव महत्त्वाचे आहेत. आ, समुद्रातून मिळणारे अन्न यावर विचार करा, माहिती मिळवा आणि दहा ओळी लिहा. उत्तर, समुद्रात मासे तसेच विविध वनस्पतीसारखी जैविक साधनसंपत्ती विपुल प्रमाणात आहे. समुद्रकिनाऱ्यावर राहणाऱ्यांचा मासेमारी हा मुख्य व्यवसाय आहे. माशांचा अन्न म्हणून उपयोग केला जातो. अन्नाशिवाय माशांपासून तेल, खते, औषधे व इतर अनेक पदार्थ तयार केले जातात. भारताला विस्तृत समुद्रकिनारा लाभला आहे. भारतात प्रामुख्याने शार्क, सार्डिन, बांगडा, पापलेट इत्यादी जातींचे मासे सापडतात. ते तेथील लोकांच्या आहारातील विशेष अन्न आहे. किनारपट्टीच्या भागात मिठागरांच्या साहाय्याने सागराच्या खाऱ्या पाण्यापासून मीठ मिळवले जाते. मीठ हे आहारातील मुख्य घटक आहे. प्रश्न तीन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, ढग कशाचे बनलेले असतात? उत्तर, सूर्याच्या उष्णतेने जमिनीवरील पाण्याचे बाष्प बनते. हे बाष्प हवेपेक्षा हलके असल्याने वातावरणात उंचावर जाते. तेथे बाष्पाचे संघनन होऊन त्यापासून पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. हेच सूक्ष्म कण ढग बनून तरंगत राहतात. आ, जीवावरण कशाला म्हणतात? उत्तर, पृथ्वीच्या शिलावरण, जलावरण आणि वातावरण या तिन्ही भागात आढळणाऱ्या सर्व प्रकारच्या सजीवांना एकत्रितपणे जीवावरण असे म्हणतात.
ई. तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी करा. त्यातील कोणत्याही दोन भूरूपांचे वर्णन करा. उत्तर, आमच्या परिसरात पर्वत, मैदान, पठार, नदी, डोंगर, टेकडी इत्यादी भूरूपे आहेत. मैदान, गाळाच्या मृदेचा एक सलग पट्टा म्हणजे मैदान होय. या भूरूपावर मानवी वस्ती जास्त प्रमाणात आढळते. मैदानाचा उपयोग शेती करण्यासाठी जास्त प्रमाणात होतो. पर्वत, काही भागात उंच सखलपणा जास्त असेल तर त्या भागाला पर्वत असे म्हणतात. उंच सखलपणा त्याच्या या गुणधर्मामुळेच पर्वत इतर भागापासून वेगळा दिसतो. प्रश्न चार, पुढील दोन वाक्यातील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा. अमीनचे घर डोंगराच्या पायथ्याशी आहे आणि आ रिया पठारी भागात राहते. डोंगर आणि या ठिकाणी पठार हे भूरूपदर्शक शब्द आहेत. प्रश्न पाचवा, माहिती लिहा. अ बाष्पीभवन, आ संघनन आणि ई जलचक्र. बाष्पीभवन, उष्णतेमुळे द्रवाचे बाष्पात रूपांतर होते. या क्रियेला बाष्पीभवन म्हणतात. पाण्याचे सूर्याच्या उष्णतेने बाष्प होते. बाष्प हवेपेक्षा हलके, त्यामुळे ते वातावरणाच्या वरच्या थरात जाते. येथे त्याचे संघनन होऊन पावसाच्या रूपात पाणी पुन्हा जमिनीवर येते. बाष्पीभवनामुळे अशा रीतीने पर्जन्य येणे आणि जलचक्र सतत चालू राहणे या दोन महत्त्वाच्या क्रिया घडतात. आ संघनन. संघनन म्हणजे बाष्प थंड होऊन त्याचे द्रवात रूपांतरण होण्याची क्रिया. निसर्गात संघननाच्या प्रक्रियेमुळे पाऊस पडतो. उंचावर पोहोचलेल्या बाष्पाचे संघनन होऊन त्यापासून पाण्याचे सूक्ष्म कण तयार होतात. याचपासून ढग बनतात आणि मग पाऊस येतो. जलचक्र सूर्याच्या उष्णतेने जमिनीवरच्या पाण्याचे सतत बाष्प होत असते. हे बाष्प हवेपेक्षा हलके असते, त्यामुळे ते वातावरणाच्या वरच्या उंच थरात जाते. उंचीवरच्या कमी तापमानामुळे बाष्प थंड होऊन त्याचे संघनन होते. या बाष्पापासून पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. हे लहान कण ढगाच्या रूपात आकाशात तरंगत राहतात.
सूक्ष्म कणांचे मोठे व जड थेंब बनून पावसाच्या रूपात पुन्हा जमिनीवर येतात. पाण्याचा प्रवास एखाद्या चक्राप्रमाणे अखंड चालू राहतो, यास जलचक्र असे म्हणतात. प्रश्न सहा, कोणतीही दोन उदाहरणे लिहा. अ. हवामानाशी संबंध असलेल्या घडामोडी. उत्तर, ढग तयार होणे, धुके पडणे, पाऊस येणे, चक्रीवादळ येणे आणि जोराचा वारा. पाणी उपलब्ध असणारी ठिकाणे. उत्तर, ओढा, ओहोळ, सरोवर, तळे, धबधबा, हिमनग, नदी, समुद्र इत्यादी. प्रश्न सातवा, जलचक्राची नामनिर्देशित आकृती काढा. बाष्पीभवन, संघनन आणि पर्जन्य ही आकृती आपणाला काढता येईल. अतिशय सुंदर अशी आकृती काढता येईल. व्यवस्थित तुम्ही नीट लक्ष देऊन ही आकृती काढायची आहे.